नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाची सुरुवात झालेली आहे. सकाळ सकाळ हे पार्सलवाले दादा पार्सल देऊन गेले, हे पहा. आणि दारासमोर पहा किती छान कोवळं ऊन आले. त्यानंतर आम्ही पटापट तयारी करून महादेवाच्या दर्शनाला निघालो. आज आहे श्रावणातील दुसरा सोमवार. मी, बर्फी आणि अगस्त्य आम्ही तिघेही निघालो आहे महादेवाच्या दर्शनाला. महादेवाच्या मंदिरात आम्ही पोचलो. पाहतं किती सुंदर दिसतंय शिवलिंग. बऱ्याच जणांनी पूजा करून गेले होते. आणि हे आहे माझं ताट, पाणी, दूध, दिवा आधी सर्वप्रथम लावून घेतला. त्यानंतर अगरबत्ती लावली, महादेवाला पाण्याचा अभिषेक केला, त्यानंतर दुधानेही अभिषेक केला, नंतर भस्म लावलं, फूल वाहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजची शिवमूठ जी आहे तीळ, तीही महादेवाला अर्पण केली. त्यानंतर महादेवाचा आशीर्वाद घेतला आणि आरती केली. आरती झाल्यानंतर अगस्त्यकडूनही महादेवाची पूजा करून घेतली. अगस्त्यनेही मनोभावे महादेवाची पूजा केली. महादेवाला पाण्याने दुधाने अभिषेक केला. त्यानंतर महादेवाची आज जी शिवमूठ आहे तीळ, तेही अगस्त्यकडून अर्पण करून घेतली. आणि हातात हातात घे, असं मुठीत घ्यायचं, असं असं घ्यायचं, घे, थांब, त्याच्यावर टाक, मूर्तीवर टाक, टाक सगळं, सोड. हा, शाबास. पाय पड. अरे पाय पड. अगस्त्याची पूजा झाली की लगेचच बर्फीनेही महादेवाला अभिषेक केला आणि त्यानंतर तिनेही महादेवाचा आशीर्वाद घेतला. ते झाल्यानंतर आम्ही थोड्या वेळ तिथेच निवांत बसलो आणि बाहेर आल्यावर पहा माझ्या चिमुकल्यांनी मला कसा भस्म लावला आणि अगस्त्य काय म्हणतोय हे ऐका तुम्ही.
शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, जय हरी की ओम नमः शिवाय, जय हरी की ओम नमः शिवाय, हरिनाम की जय.
ऐकलत ना तुम्ही किती छान बोलत होता. चला, आमची पूजा झालेली आहे, आम्ही घरी निघालो. तांब्यात थोडं पाणी शिल्लक होतं तर ते बर्फीला मी या झाडाला घालायला सांगितलं, ते तिने दिलं आणि हे काही फोटोज काढले होते आम्ही तिथे बसल्या बसल्या. चला, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे नक्की कळवा कमेंटद्वारे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंटही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत हर हर महादेव.